आज आपण कोरफड जेल कशी बनवायची ते पाहूया. तर कोरफड घेतलेली आहे 7 ते 8 पानं आणि आपल्याला चांगली पुसून घ्यायची, याला पाणी अजिबात लावायचं नाही आहे. याचा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे, कोरफड जास्त दिवस कशी टिकवायची ते. 10 दिवसापूर्वीची ही कोरफड आहे फ्रीजमध्ये ठेवलेली. आता याची आपल्याला ना सालं काढून घ्यायची आहे पहिल्यांदा. आता याच्यातला हा जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे. सालं काढल्यानंतर सालं त्याच्यात जाऊन द्यायची नाही आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात फिरवायचं आहे आणि असा गर निघाला पाहिजे. 3 ते 4 वर्षापूर्वीची कोरफड आहे ही, त्याच्यामुळे एकदम जेल चांगलं बनतं याचं. आता हे मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं करून फिरवलं की त्याचा जो रस आहे तो काढून घ्यायचा आहे आणि परत फिरवायचं. मिक्सरचं भांडंसुद्धा कोरडं करून घ्यायचं आहे. आता आपला गर काढून झाला, याला चांगला मिक्स करायचा आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असंच काचेच्या बरणीत भरून ठेवला ना तर 1.5 ते 2 महिनेच टिकेल. पण जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचा असेल तर 5 ते 6 महिन्यापर्यंत तर ही सोडियम बेन्झोएट पावडर येते, तर ही आपल्याला 1 चिमटीभर टाकायची आहे. ही पदार्थ टिकवण्यासाठी आहे. औषधांमध्ये याचा वापर करतात, सॉस सरबतमध्ये याचा वापर करतात. तर ही मेडिकलमध्ये मिळते, आणायला सांगायला लागते त्यांना, अशी तुम्हाला लगेच डायरेक्ट मिळणार नाही. आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, साधारणतः 2 मिनटं चांगलं मिक्स करायचं आहे. आता हा आपला जेल तयार झाला आहे. हा काचेच्या बाटलीत भरून ठेवायचा आहे. बाटली पण कोरडी करायची आहे. बाहेरच्या सारखा जो जेल असतो ना तो बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह पावडर टाकायला लागते, पण ती काय आपल्याला मिळणार नाही, कारण त्याच्यात केमिकल असतं, त्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आपल्याला मिळत नाही. जर मिळाली तर मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवून टाकेन. आता आपल्याला कसं वापरायचं आहे तर 1 चमचाभर जेल घ्यायचा आहे, कोरफड जेल. ही मसूरची डाळ आहे ती मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. एकदम बारीक होणार नाही, स्क्रबसारखी बारीक होणार. तर ही बनवून ठेवायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची, वर्षभर अजिबात खराब होत नाही. आता आपण हा जो स्क्रब तयार केला आहे हा आपल्याला चेहऱ्याला लावायचा आहे, असं दाखवल्याप्रमाणे गोल गोल राऊंडमध्ये. याने पिंपल्स पण कमी होतात, स्किन एकदम चांगली होते. बाहेरचे स्क्रब वापरण्यापेक्षा घरचा स्क्रब वापरा.